भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त शासन आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत श्री शिवाजी विज्ञान महाविद्यालय अमरावती येथे जात प्रमाणपत्र पडताळणी व अर्ज स्वीकारणी शिबिर आयोजित करण्यात आलं. माननीय सुनील वारे, महासंचालक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे, डॉक्टर बबन जोगदंड, विभाग प्रमुख बार्टी पुणे यांच्या संकल्पनेतून प्राचार्य जी व्ही कोरपे, श्री शिवाजी विज्ञान महाविद्यालय अमरावती, श्रीमती राऊत, उपायुक्त तथा सदस्य, जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समिती अमरावती यांच्या मार्गदर्शनाखाली अनिता गवई राऊत, जिल्हा प्रकल्प अधिकारी, श्री कपिल वरठे, संशोधन सहाय्यक, वैभव ठाकरे, कार्यालयीन सहाय्यक व महाविद्यालयाचे पर्यवेक्षक श्री शैलेश दांडगे, तसेच प्राध्यापक एस डी ठाकूर, प्राध्यापक जे डब्ल्यू देशमुख, प्राध्यापक डी एल टाले, शिक्षकेतर कर्मचारी श्री अमोल देशमुख यांच्या सहकार्याने जात प्रमाणपत्र पडताळणी शिबिर संपन्न झाले. शिबिरामध्ये एकशे चाळीस विद्यार्थी उपस्थित होते. त्यापैकी पंच्याहत्तर अर्ज दाखल करण्यात आले. कॉलेजमध्ये या आयोजनाबद्दल विद्यार्थ्यांनी व पालकांनी समाधान व्यक्त केलं.
मी S P Dandge, junior college incharge, Shri Shivaji विज्ञान महाविद्यालय, अमरावती. आज आमच्या महाविद्यालयात जात वैधता प्रमाणपत्र, कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट वाटप हे समाज कल्याण विभाग अमरावती यांच्यातर्फे राबवण्यात येत आहे आणि या शिबिराला इयत्ता अकरावी आणि बारावीचे विद्यार्थी उपस्थित आहे. भाऊसाहेबांची ही संस्था आहे. भाऊसाहेब डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुखांची ही संस्था आहे. ही संस्था बहुजनांच्या आणि सर्वसामान्य कुटुंबाच्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक प्रगती व्हावी यासाठी ही प्रामुख्याने उद्देश तसा केलेला आहे आणि यामध्ये विद्यार्थ्यांना समाज कल्याण विभागात कार्यालयात जाऊन जात प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र प्राप्त करणे यासाठी खूप त्यांचा वेळ जात होता, त्रास जात होता आणि त्यासाठी विद्यार्थ्यांचा वेळ जाऊ नये आणि सर्व सहज सुलभतेने त्यांना जात प्रमाणपत्र महाविद्यालयातूनच प्राप्त व्हावे या उदात्त दृष्टिकोनातून दरवर्षी आमच्या महाविद्यालयात जात प्रमाणपत्र शिबिर राबवण्यात येते आणि याचा विद्यार्थ्यांना खूप मोठा फायदा होतो.
नाव प्रवीण बाबाराव ठाकरे. अं, या कॉलेजमध्ये, शिवाजी सायन्स कॉलेजमध्ये माझी मुलगी आहे आज्ञा प्रवीण ठाकरे. अं, तिच्या कास्ट व्हॅलिडिटीसाठी मी कॉलेजला आलेलो आहो आणि कॉलेजनं हे चांगल्या प्रकारची संधी विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिली, त्याच्याबद्दल सर्वप्रथम मी कॉलेजचा खूप खूप धन्यवाद मानतो.
नमस्कार, मी श्रावणी प्रवीण बोंदरकर. मी शिवाजी सायन्सला बारावीला शिकते. आज आमच्या कॉलेजला कास्ट व्हॅलिडिटी कॅम्प झाला, त्याबद्दल मी कॉलेजचं खूप आभार मानते. अ, तसं नेहमी अ, आम्हाला स्टुडंट्सला समाज कल्याणमध्ये जावं लागतं, तिथे त्यांचा खूप वेळ वाया जातो. पण अ, आज आमच्या कॉलेजमध्ये हे आम्हाला जे कास्ट व्हॅलिडिटी कॅम्प झालेला आहे, त्याच्यामुळे एका दिवसात कास्ट व्हॅलिडिटी आमच्या हातात येत आहे. त्याच्यासाठी मी आमचे प्रिन्सिपल आणि सगळे टीचर्सला पण thank you म्हणते.